सातारा जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग खटाव वडूज इथं शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी बढती, बदली व सेवानिवृत्ती या तिहेरी कार्यक्रमानिमित्त श्री बी आर कटके यांची शाखा अभियंता या पदावरून उपविभागीय अभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग खटाव इथं पदोन्नती झाली. उत्तम लावंड परिसर हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. या कार्यालयाकडील उपविभागीय अभियंता विनोद येवले साहेब यांची बदली संभाजीनगर इथं झाली. तसेच या कार्यालयाकडील सुहास माने व संतोष कोरे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांची बदली झाली. या छोटे खाणी सत्कार सोहळ्यानिमित्त श्री कटके साहेब यांचा सत्कार करताना सुभाषचंद्र खाडे शाखा अभियंता, सत्यवान सानप शाखा अभियंता यांच्या हस्ते सत्कार झाला. विनोद येवले साहेब यांचा सत्कार श्री श्याम मोरे व प्रसाद कुलकर्णी शाखा अभियंता यांच्या हस्ते झाला. उत्तम लावंड परिसर यांचा सपत्नीक सत्कार ओमकार राऊत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक श्रीमती एस के पवार, कनिष्ठ सहाय्यक प्रशासन श्रीमती प्रणाली निकम, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक श्रीमती सुवर्णा खाडे परिसर यांच्या हस्ते झाला. संतोष कोरे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचा सत्कार दत्तात्रय साबळे कनिष्ठ सहाय्यक प्रशासन संताजी खाडे परिचर यांच्या हस्ते सत्कार झाला. सुहास माने स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचा सत्कार ओंकार राऊत यांच्या हस्ते झाला. रामपुरे वाहन चालक हे सेवानिवृत्त झाल्यानं त्यांचा सत्कार विद्याधर कुलकर्णी वरिष्ठ सहाय्यक प्रशासन यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमास या कार्यालयाकडील कर्मचारी श्रीमती वासंती भोकरे, महेश बनसोडे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, हनुमंत माने वाहन चालक, संजय सुजय करणे परिचर, नानासो जाधव, संपत पवार, सुभाष पवार मैल कामगार हे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास भरत जाधव, शशिकांत माने, अनिल जाधव शाखा, दीपक खोत, अमर देशमुख, राजू पुपुलवाड स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे उपस्थित होते. उमेश चव्हाण, शुभम घाडगे, राहुल जगदीश गोडसे, राहुल बागल, सोहम शिंदे, बाळासाहेब जाधव हे मक्तेदार सदर कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच येरळा न्यूजचे संपादक धनंजय क्षीरसागर यांचा सत्कार सत्यवान सानप शाखा अभियंता यांच्या हस्ते झाला. शरद कदम उपसंपादक येरळा न्यूज यांचा सत्कार प्रसाद कुलकर्णी शाखा अभियंता यांच्या हस्ते झाला. लहू चव्हाण बुलंद टाइम्सचे संपादक यांचा सत्कार दत्तात्रय साबळे, श्याम मोरे व प्रसाद कुलकर्णी यांच्या हस्ते झाला.
कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सदरच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये लावण मामा हे रिटायर होत आहेत. आता लावण मामांचं काम म्हणलं की अतिशय सोजवळ आणि प्रेमळ माणूस, त्यांचा आमचा संपर्क कायम यायचा. कधी एका शब्दाने त्यांनी आम्हाला कधी सुनावलं नाही, बोलून आमचे आणि त्यांचे प्रेमाचे संबंध होते. आता ते गेल्यानंतर थोडं वाईट वाटतंय, पण नोकरीत हे बदल होत असतात, ते स्वीकारले पाहिजे. त्यानंतर दुसरे रिटायरमेंट आदरणीय कटके साहेब, आम्ही जेव्हा जेव्हा माणला जाऊ तेव्हा तेव्हा केवळ कामात आणि कामात बसणारा माणूस एकमेव कटके साहेब.
बरोबर आहे.
ते काम झाल्याशिवाय मी उठणार नाही अशी त्यांची ख्याती आहे. भले सात तास लागो, आठ तास लागो, आणि ते ते स्वतःही कबूल करतात. त्यामुळे हे वाढलंय माझं, त्यामुळे स्वतः त्यांनी कबूल केलं. आणि अतिशय अतिशय म्हणजे नवीन लोकांना प्रेरणादायी. आणि दुसरी बदलीनं औरंगाबाद पदस्थापना झालेले येवले साहेब, येवले साहेबांचा माझा तो आल्यापासून फोनवर जास्त संपर्क असायचा. त्यांचे काम करण्याची पद्धत अशी आहे की ते वेळेला हजर आणि कामाला तत्पर. कुठलीही माहिती अजूनपर्यंत अशी वेळेत गेली नाही, असं त्यांचं कुठले काम झालं नाही.
बरोबर.
इव्हन आता माण तालुक्यात जी शिस्त बसवली, शिस्त लोकांना दिसून येत नाही.
त्याला म्हणलं विकीला, विकीने लिहून घेतलं ना ते. विकीला म्हणलं फोन करा, विकीला सांगायला मी फोन
काही लोकांना वाट काही लोकांना काय वाटत असेल काय लागतं, पण जी शिस्त असते शिस्त परत काय बसण्याची शक्यता नाही.
सरांनी पण घ्या सरांनी पण घ्या.
कोण नवीन कोण येईल त्या पद्धतीने काम तुम्ही. आणि दुसरे माझे सहकारी म्हणजे कोरे साहेब. कोरे साहेबांचा माझा संपर्क दोन हजार एक पासून आहे. अतिशय कामात प्रामाणिक माणूस, त्यांना खोटं बोलायला कधीच आवड आवडत नाही आणि प्रत्येक कामावर हजर, त्यांच्या त्यांच्या कामात ते व्यस्त असतात, दुसरं बाकी त्यांना काही देणं घेणं नसतं. असे म्हणजे माझे गुरुबंधूच आहेत ते. आणि अशाच पद्धतीने माझी सुद्धा बदली पाटण या ठिकाणी झालेली आहे. शेवटी नोकरीत बदल हा घडलेला असतोय. आपण नोकरी करताना कौटुंबिक जीवनात फादर आणि सामाजिक जीवनात गॉडफादर लागतो. तसं आमचे गॉडफादर गुरुबंधू प्रथमतः खाडे साहेब आहेत. खाडे साहेबांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शन करून एक एक अशी म्हण आहे की गुरुविन कोण दाखविल वाट, पण त्यांनी गुरु म्हणजे ज्या पद्धतीनं आम्हाला शिकवलंय त्या पद्धतीनं बऱ्याच शिकणार नाही. दुसरे आमचे सहकारी आहेत, काका आहेत, सानप साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, सर्व जणांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. शेवटी जाताना थोडं वाईट वाटतंय, पण काय करायचं, जे एक नोकरीचा बदल आहे, बदल आपण स्वीकारला पाहिजे. अशा पद्धतीनं सर्वांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय येवले साहेब.
उपस्थित राहिलेलो आहे. हा पहिलीच वेळ असेल की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण इथं कार्यक्रम साजरा करतोय. थोडकं आणि कमी ह्याच्यात नियोजन झालेलं आहे, त्याबद्दल मी संयोजकामार्फत दिलगिरी व्यक्त करतोय. थोडं इकडं तिकडं झालेलं आहे ते समजून घ्या. या ठिकाणी आमचे सर्व उन्हाळी कामगार, आमचे लावण मामा नुकतेच प्रमोशनला या ठिकाणी उपस्थित राहिलेले, हजर झालेले आणि थोड्याच वेळात कामाचे छाप पाडून गेलेले आमचे कटकेराव साहेब. कटकेराव सरांचा माझा संबंध मेढा इथे एक चार पाच वर्षापूर्वी वर्ष आला. नंतर ते खान फलटणला त्यांची बदली झाली आणि फिरून परत माणला आले आणि आत्ता प्रमोशनला त्यांची माझी गाठ परत यायची पडली चार दिवस.
नंतर आमचे आदरणीय येवले साहेब, येवले साहेबांकडे बघितलं म्हणजे वरून आपल्याला थोडा रागीट माणूस वाटतो, पण त्यांच्या आत गेल्यानंतर त्यांचा प्रेमाचा धारा आपल्यावर बरसतो. त्यांच्या एक एकंदर कामकाज शैलीबद्दल आम्ही त्यांच्याकडून बरंच शिकून घेतलं आणि त्यांनी खलिफे साहेबांना तर एक वर्ष चार्ज जवळजवळ सांभाळला. त्या कालावधीत आम्हाला एक प्रकारची शिस्त लागली कामाची. त्यांची आमच्याकडून त्यांनी शिस्त लावण्याचा जो प्रयत्न केला तो आम्ही थोडाफार आत्मसात केला, पण पण त्यांच्याकडून काम करण्याची हातोटी आणि त्यांनी सर्वांना सामावून घेऊन कामकाज या ठिकाणी चांगल्या रीतीने पार पाडलं. आणि नंतर थोड्याच दिवसासाठी मुख्यपती साहेबांकडे चार्ज देण्यात आला आणि त्यानंतर कटकेराव सरांकडे देण्यात आला. आता एवढीच विनंती आहे की आम्हाला एक कायमस्वरूपी उपअभियंता या ठिकाणी मिळावा, म्हणजे आमचं आमचं कामकाज सुरळीत पार पडेल. आणि रोजच्या पत्रव्यवहारासाठी आम्हाला इकडे तिकडं जावं लागतं. असो, आपल्याला बा बाकी काही कॉमेंट्स करायचे नाही. आणि या ठिकाणी आमचे स्थापत्य मित्र, आमचे जवळचे आमचे काय रूममेट सुहास माने यांनी सुद्धा आमच्याकडं मेहनतीने आणि चांगल्या प्रामाणिकप्रमाणे काम केलं. ते जयंती कुठली जबाबदारी शिरावर घेऊन त्यांनी अहोरात्र काम केलेलं आहे. पोऱ्यांनाही तसेच, म्हणजे या आमच्या ऑफिसातले दोन खंडेवीर गेले याबद्दल इथं बरीच मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तरी या ठिकाणी एवढंच मागणं आहे की आता इथून पुढे हे कसं आम आमच्याकडनं कामकाज होईल तर यांनी परत या ठिकाणी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. मला या ठिकाणी संधी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि माझं मोडकं तोडकं काय भाषण आहे ते ऐकून घेतलं म्हणून मी संयोजकांचे आभार मानतो. आणि हे झाल्यानंतर आपल्या ठिकाणी.
फॅन जरा बंद करा, आवाज येत नाही. फॅन बंद राहू.
छोटेखानी सत्कार समारंभाचं नियोजन करण्यात आलं आहे. यामध्ये काही मंडळी सेवेतून यशस्वी सेवा पूर्ती करून निवृत्त होत आहेत, तर काही अधिकाऱ्यांची या ठिकाणाहून अन्य ठिकाणी बदली झालेली आहे. अशा सर्वांचा आपल्या उपविभागाच्या वतीनं छोटेखानी सत्कार होत आहे. हा तसं पाहिलं तर हा कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचा, त्याचबरोबर भावनिक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सत्कार मूर्ती दोन्ही डेप्युटी इंजिनियर, त्याचबरोबर बदली झालेले दोन्ही स्थापत्य अभियंता आणि सेवानिवृत्त होत असलेले मैल कामगार तसेच कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व या विभागाचे शाखा अभियंता, इतर सर्व कर्मचारी, हितचिंतक आणि सत्कार मूर्तींच्या बरोबर आलेले सर्व नातेवाईक, हितचिंतक या सर्वांचं संयोजकाच्या वतीनं मी सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी बोलायचं झालं तर सर्वप्रथम ज्यांचा सत्कार होणार आहे ते आदरणीय राजेंद्र भगवानराव कटके यांनी चार पाच दिवसापूर्वी आपल्या बांधकाम विभागाचा उपअभियंता म्हणून चार्ज घेतला होता आणि कटके साहेब हे मूळचे अकलू माळशिरस तालुक्यातील भिलारे ना, हा अकलूज शेजारी भिलारे या गावचे खंडाळे या गावचे सुपुत्र आहेत. ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातले असले तर त्यांचं जर कारकीर्द पाहिली तर बहुतांशी कारकीर्द ही आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. यामध्ये त्यांनी सुरुवातीच्या काळात एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार सात पर्यंत मेढा पाणीपुरवठा लघु पाटबंधारे विभागामध्ये कार्य काम केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार पंधरा पर्यंत फलटण पाणीपुरवठा विभागात कार्यरत होते ते. त्यानंतर आपल्या शेजारील किंवा जॉईंट मतदारसंघातील मान उपविभागात ते दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते आणि मागील आठवड्यात त्यांना पदोन्नती झाली आणि पदोन्नती झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी वडूज उपविभागाचा चार्ज दिला आणि चार्ज दिल्यानंतर एक दोन दिवस त्यांनी चांगलं प्रामाणिकपणे काम केलं आणि शेवटचा दिवस सुद्धा आमचे पहिल्यांदाच भेट झाली, परंतु त्यांचा एकंदर देहबोली पाहिली असता आणि चेहरा हसतमुख पाहिला असता अतिशय समाधान वाटलं की जाता जाता माणूस सुद्धा कितका समाधानी असतो हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर दिसून येतं. त्या या ठिकाणी त्यांचा सर्वप्रथम सत्कार होणार आहे. त्यानंतर दुसरे सत्कार मूर्ती आहेत आदरणीय विनोदजी येवले साहेब. येवले साहेब यांच्याकडे आता दहिवडी मान विभागाचा उपअभियंता म्हणून अधिकृत चार्ज आहे. त्याचबरोबर आपल्या विभागाचाही त्यांच्याकडे गेली वर्षभर अतिरिक्त चार्ज होता. या काळात एक दोन वेळा येण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं त्यांची भेट झाली नाही. आज शेवटचीच इथं निरोपाची भेट झाली. त्यांनीही आपल्या आपल्या परीनं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, त्यांचाही आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. त्यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत लावण मामा. लावण मामा हे अब्दूंचे सुपुत्र आहेत.
त्यांनी मैल सुरुवातीच्या काळात मैल कामगार म्हणून रस्त्यावर काम केलं. त्यानंतर गेली आठ दहा वर्ष आपल्या जिल्हा परिषद विश्रामधाम मध्ये चांगल्या पद्धतीने सेवा बजावत आहेत. येणाऱ्या जाणाऱ्याची प्रत्येक आतबीने चौकशी करणे, या बसा म्हणणे, पाण्याचा तांब्या भरून देणे आणि नम्रपणे सगळ्याची वागणूक करून ते अगदी कालपर्यंत सुद्धा ते सेवेत होते आणि आज त्यांचा निरोप समारंभ आहे. त्यानंतरचे दुसरे चौथे सत्कार मूर्ती माननीय संतोषजी कोरे हे कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी मला वाटतं दोन टर्म या विभागात पहिले सुरुवातीला एक बरेच वर्ष काम करत होते आणि पुन्हा आणखी चार पाच वर्ष काम करून ते त्यांच्या होम ग्राउंड ग्राउंड कोरेगावला निघाले आहेत.
हॅलो, हां, कार्यक्रम चालू आहे. कुठं आहे? हां, वायला वायला ये वाय वायला बदली झाली.
हां, वायला का वायला वायला त्यांची बदली झाली, ते स्थापत्य अभियंता आहेत.
वायला आहे.
त्यानंतर दुसरे पाचवे सत्कार मूर्ती आहेत सुहासजी माने, हे आपल्याच खटाव तालुक्यातील मायणी गावचे सुपुत्र आहेत. सुहासजींचा साहेब आम्ही सुहासजींच्या खडतर प्रवासाचे आम्ही साक्षीदार आहोत. अनेक वर्षे त्यांनी ग्रामपंचायती मायणी ग्रामपंचायतीमध्ये लेखनिक म्हणून काम केलं. त्यानंतर वेगवेगळ्या परीक्षा आणि देऊन ते आपल्या विभागाकडे आले आणि गेली दोन चार वर्ष बघतोय अत्यंत अभ्यासपणे खाडे तात्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना जबाबदारी प्रत्येक जबाबदारी ते यशस्वीपणे पाळत आलेत. अगदी काम करताना कधी ते दिवस रात्र म्हटले नाहीत. अगदी मी जाताना बघतो साहेब, रावसाहेब रावसाहेब अकरा अकरा वाजेपर्यंत सुहास आणि तात्या कार्यरत असतात. अशा सुहासजींना खास पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात पाचारण झालेलं आहे आणि ते पाटण या विभागात स्थापत्य अभियंता म्हणून रुजू होत आहेत.
नमस्कार, बोला. ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये खाली.
त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सत्कार करूया.
हां,
आणि या ठिकाणी ज्यांचा सर्वप्रथम सत्कार होत आहे ते राजेंद्र कटके साहेब. अशीच म्हणलं की ते हे कोणती नोकरी असो
बदलीचा बदलीचा
ती चांगल्या भावनेनं, सेवेनं, सेवा भावानं आणि हसतमुख केली तर त्याचे परिणाम बी चांगल्या पद्धतीने जनतेचे कामं होतात आणि कौटुंबिक बी प्रगती होती. त्याचं उत्तम उदाहरण म्हणून कटके रावसाहेबां रावसाहेबांच्याकडे पाहिलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना दोन मुलगे चिरंजीव.
सेवानिवृत्ती आणि अंतर्गत बदली अशा
इकडे इकडे असं असं.
वर फिरवा.
कार्यक्रमाच्या निमित्तानं.
सर माझे माझ्याच कार्यालयामध्ये असलेले शाखा अभियंता म्हणून खटके साहेब यांची नुकतीच पदोन्नती झाली आणि सेवानिवृत्ती माझ्यासमोरच झाली.
हा बस.
असे मित्र माझे किंवा सहकारी खटके साहेब, त्याचप्रमाणे आमचे सेवानिवृत्त झाले होणारे आता लावण जे तर या ठिकाणी मी जवळजवळ माझा जास्त काही कालावधी नाही, परंतु एक वर्षाचा म्हणजे बराच कालावधी असतो. एक वर्षाच्या कालावधीमध्ये आमचे जे मैल कामगार आहेत त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. रेस्ट हाऊस असेल, आपल्या कार्यालयाची साफसफाई असेल, अशी महत्त्वाची कामं, नंतर झेंडावंदनाच्या निमित्ताने साफसफाई, अशी महत्त्वाची कामं त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुहास स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून, परंतु त्यांच्या कामाची शैली ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन जे तर त्यांनी कामाचे फोटो पाठवणे, नंतर कुठे काय असेल तर दुरुस्ती करून घेणे. कारण की माझा जे तर असा उद्देशच होता की बांधकामाची जी आपल्या हे असते जनमानसामध्ये प्रतिमा असते, लोकांचं शासकीय काम म्हटलं की वाईट दर्जा, नंतर ते शासकीय असंच असतं, तर तो मला थोडासा बदलायचा होता. आणि त्यानिमित्तानेच मग मी सर्व आमच्या अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांना सूचनाच केली होती की प्रत्येक काम हे जे तर फुटिंग असो, फुटिंगपासून तुम्ही वास ठेवायचा आणि योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने तांत्रिक गुणवत्तापूर्ण काम आपली कशी करून घेता येतील याकडे भर दिला होता. त्या माझ्या सूचनांचं पालन सगळं अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांनी मान आणि खटाव या तालुक्यामध्ये केलेली आहेत आणि आपण बऱ्यापैकी उत्कृष्ट गुणवत्तेची कामं देखील आपण करून घेतलेली आहे. आमच्या मान पंचायत समितीमध्ये आमची तेवीस कोटीची इमारत जी चालू आहे तिचं आता पहिला मजल्याचंही काम झालेलं आहे. अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी होतं आहे. हे अशी काही कामं जे तर आपल्या हातून घडतात आणि मग आपल्याला तीच पोचपावती तालुक्यातील जनतेकडून वगैरे अशा आपल्याला मिळत असते. मी काम करीत असताना मान असो की खटाव असो, खटावमध्येही मी जवळजवळ एक वर्ष पूर्ण काम केलेलं आहे. तर खटावमधील सर्व अभियंता नंतर स्टाफ असेल यांना थोडीफार कदाचित एखाद्या वेळा माझ्याकडून शिस्त लावण्याच्या दृष्टीने थोडीशी जरा रागावलेला असेल तर त्यांनीही ते त्याच्यावर काही मनावर घेतलेलं नाही आहे आणि त्यांनी माझा असा या ठिकाणी यथोचित सत्कारही केलेला आहे.
नाही काय नाही, असं नाही काय.
म्हणून मी असं समजू शकतो की त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी काही राग नाही आणि मी देखील त्यांच्याविषयी कोणताही राग मनामध्ये ठेवलेला नाही. आणि सत्काराचा स्वीकार केलेला आहे.
फणसाची उपमा दिली.
असंच मला ह्या सर्व स्टाफनी या ठिकाणी अगदी बहुमूल्य सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळं स्टाफचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज खरं योगायोग असा झाला, गुरु आणि शिष्य एका खुर्ची शेजारी बसतात, ही एक दैवी योग म्हणावं लागेल, परमेश्वराचा आशीर्वाद म्हणावा लागेल आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा म्हणावं लागतील. येवले साहेब आमचे खरे गुरु डेप्युटीच्या नात्यानं मी शाखा अभियंता म्हणून त्यांच्याकडे तीन वर्ष जवळपास आमचा संपर्क आला, आम्ही राहिलो, पण आम्हाला एक प्रकार शिस्त लागली त्यांच्यामध्ये, काम कसं करावं वगैरे, आणि आम्ही काम करत गेल्यामुळे आम्हाला सोपं झालं आणि जनमानसातली आमची प्रतिमा उजळण्यास आम्हाला थोडीशी मदत झाली. सुरुवातीचा आता माझा कालावधी जर बघितला, आठ दहा दहा बारा वर्ष मी मेढा जावळी भाग अतिशय दुर्गम ठिकाणी काम केलं, वाहन नसायचं, चालत जायचं. त्यानंतर मग फलटणला आलो, फलटणला एक कामं चांगली झाली, म्हणजे काय उल्लेखनीय कामं झाली, संशोधनात्मक कामं झाली मेढा जावलीच्या ठिकाणी. म्हणजे पलीकडलं पाणी एखाद्या धरणातलं ग्रॅव्हिटीनं अलीकडल्या बाजूला आणलं, शंभर फूट पाण्याची उंची त्याच्या खालून पाईप लाईन, संशोधनात्मक काही कामं झाली आमच्याकडून, त्याची दखल घेतली बऱ्याच ठिकाणी. किंवा काय काय म्हणजे असे कायमस्वरूपी टँकरग्रस्त अशी गावं असणारी त्याला टँकर मुक्त केली सोर्स टू सोर्स, अशी फार चांगले तिथं बांधकामच्या दृष्टीने अतिशय काही चांगली कामं झाली. अशा रीतीने हा कालावधी करत आम्ही शाखा अभियंता या डेप्युटी त्याच्या या पदापर्यंत आम्ही आलो आणि शासनानं आम्हाला जात जात एक पाच सात दिवसाची आम्हाला प्रेझेंट भेट दिली, त्याच्याबद्दल मी शासनाचा पहिल्यांदा आभारी आहे. तुमच्या सगळ्यांच्या सदस्याच्या आशीर्वादानं, आमच्या येवले साहेबांच्या मार्गदर्शनामुळं आणि आपले उशिरा का होईना मी आमचे एक जोडीदार म्हणून आमचे जे काय खाडे तात्या सानपराव साहेब, आपले सुहास माने, कोरेराव साहेब, बाकी संबंधित होती. आम्ही एक रावसाहेब म्हणून, आम्ही एक कर्मचारी म्हणून काम पूर्वी केलं, परंतु आम्ही योगायोगाने इथं परत त्यांच्या समक्ष त्यांच्या समवेत काम करण्याचा योग आला, ही एक दैवी योग आहे असं समजतो. आणि सगळ्यांनी माझ्याबद्दल चांगलं एक सदिच्छा ठेवल्या आणि जात जात आम्हाला मान सन्मान दिला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.